माझी जन्मठेप. प्रकरण तिसरे, ठाण्याचे कारागृह, भाग दुसरा. देखो हमारा शेर. ठाण्याच्या कारागृहातील शिपायांच्या अधिकाऱ्यांवरील एक मुख्य अधिकारी त्या हेतुपूर्वक ओसाड ठेवलेल्या माझ्या भागावर नेमलेला असे. तो शरीराने स्थूल, थट्टेबाज, हसतमुख, पण बंदिवान म्हणून मोठ्या आतल्या गाठीचा असे. गोरे अधिकारी त्यावर फार विश्वासत. तो प्रत्ययी माझ्याशी शक्य त्या त्यावेळी बोलण्याचा प्रयत्न करी. खरी असो वा खोटी असो, मला वाटते बहुधा ती संमिश्र भावना असावी. तो माझ्याविषयी फारही दया दाखवी. जेवण शक्य तितके बरे द्यावयास पाही. कोणतीही तसदी मला पडू देत नसे. मी कोणाशी बोलताना पाहिले तरी कानाडोळा करी. पण नेहमी राजकीय चर्चा करून माझ्या मनावर असा परिणाम करण्यास पाही की मी अत्यंत निष्फळ आणि वेडगळ नादाला लागून आयुष्याची भयंकर हानी करून घेतली आहे. येता जाता बंदिवानास हेतुपूर्वक बोलावून मला दाखवी आणि म्हणे, देखो हमारा शेर, पुरुष असावा तर असा असावा, पण कास राव, अजब तेरी करणी अजब तेरा खेल, मकडी के जाले में फसाया शेर. ही चरणे गात गात त्याने सोंग आणून नाचू लागावे. केव्हा केव्हा त्याने अगदी बळेबळे आपणच पूर्वपक्ष उत्तर पक्ष करीत वाद काढावा की केवढे प्रगळ सरकार, किती यक्किचित ही चार पोरे आणि इंग्रजी सरकारचे राज्य येणार, पहा तर खरं. असे म्हणत त्याने आपल्या हातातील काठी तलवारीसारखी फिरवीत दोन तीन पवित्रे टाकीत नाचावे आणि त्याने आणलेल्या दोन तीन बंदिवानांपैकी कोणास तरी विचारावे, का रे राम्या, माझ्या या वारांनी वारा मेला का? सर्वांनी खो खो हसावे, कारण हवालदाराचा तो विनोद. न हसले तर शिक्षाभिक्षा कुठेतरी देवायचा. मग आणखी शेफारून त्याने म्हणावे, अरे हसता काय, वारा मारण्याचे हे साहस आठ दहा पोरे घेऊन इंग्रजी सरकास मारणाऱ्या या आमच्या महाराजांच्या साहसापेक्षा अधिक हास्यास्पद आहे काय रे? केव्हा आम्ही स्नान करीत उभे राहिलो की त्याने एकसारखे न्याहाळीत राहावे आणि हाताखालच्या शिपायास म्हणावे, गोंद्या, पाहिलास का दादांचा देह, जसा सोन्याचा तुकडा, ते दंडाचे वळण, ती छाती, दादा कुस्ती खेळत होते नक्की. आणि पटकन आवाज बदलून अगदी कळकळीच्या स्वरात म्हणावे, महाराज काय हे तारुण्य तुमचं आणि काय अवदसा तुम्हा ठेवली. अहो, विलायतेतच कोणा छान चमेलीच्या रंगात रंगून ही पंचवीशी काढावयाची तो ती मिसूर देखील फुटते ना फुटते तो या लोखंडी बेड्या कवटाळण्याची तुम्हाला का हौस आली?
एखाद्या वेळेस तो म्हणे, छे, ही कृत्य दादांची नाहीत. कोणीतरी त्या मोठ्या मोठ्या नावाच्या लोकांनी या भोळ्या वीराला पुढे करून आपली तुंबडी भरण्याकरता थापा मारून वेळ येताच यास तोंडघशी पाडलेसे दिसते. दादा, तुमच्यापेक्षा मी कितीतरी सुखी आहे. महिन्याच्या महिन्याला पगार घेतो, दुसरे जुने पेन्शन आहेच. पन्नास साठ रुपये खळखळीत गमतीत आहे की नाही तुम्ही काय? सोन्यासारखे रूप, तारुण्य, बॅलिस्टरी, दिवाणाची मुलगी दिलेली, नाश केलात बघा आयुष्याचा, स्वर्गासारख्या सुखाचा. काय म्हणे देशाकरता, वेड आहे वेड राव. मी हे सर्व शांतपणे ऐकून घे, पण कधी तो शांत राहणे देखील अशक्य करून टाके. हात जोडून म्हणे, राव बोला, खरंच सांगा, राज्य कसे घेणार होते ते? तुम्हाला काय वाटतं, किती दिवसांनी तुम्ही सुटाल? या डिसेंबरात दरबार आहे. जॉर्ज पंचम गादीवर बसणार होते तेव्हाची गोष्ट. मी म्हणावे, छे, आम्हास कस जुबिली कसली? तथापि कधी दहा बारा वर्षांनी काळ फिरला तर फिरेल. तेव्हा त्याने अगदी कडू तोंड करून सांगावे, छे, हे तुम्हाला कसले सोडणार? हाल हाल करून असे सडत टाकतील, मेल्यानंतरच सोडतील. या मनुष्याच्या या भयंकर सहानुभूतीपासून मला माझा बचाव करणे अगदी अशक्य होई. जेव्हा तो दहा पाच बंदिवान जमवून वर सांगितल्याप्रमाणे देखो हमारा वीर म्हणून हसे आणि काठी फिरवीत नाचे आणि ती गंमत पाहावयास नियमाविरुद्ध बंदिवानांना एकत्र जमू देई, तेव्हा खरोखरच वाईट वाटावे. एखाद्या वाघाला गाडीत बांधून जसे मिरवतात तसा हा आपला तमाशा या चोरापोरांच्या करमणुकीस्तव इथे चालावा, यापेक्षा फाशी का झाली नाही म्हणून केव्हा केव्हा मनात चडफड होई. आधीच विव्हळ झालेल्या मनावर खरोखर डागण्या दिल्यासारखे वाटे. काटेरी मुकुट. पुन्हा पुन्हा ते प्रतिप्रसव हे या सूक्ष्मा हे योगसूत्र मनातल्या मनात म्हणत विवेक करावा की शारीरिक यातना जशा भोगाव्या लागतात तशाच मानसिक यातनाही कारागृहवासात तुम्हाला भोगल्याच पाहिजेत. त्याने जर तुझा तेजोभंग होत असेल तर ते तेज क्षणिक उत्तेजनच होते असे होईल. त्यांना त्या तमाशाची गंमत वाटते तशी तुला का वाटू नये? तो तुझा तमाशा असे तुला वाटते आहे म्हणून ती तदाकार वृत्ती तेवढी मार. तू कोण, काय केलेस, का केलेस, तुझे तुला ठाऊक आहे ना? चोरांच्या तमाशाने तुझे काय बिघडते? तुझ्या आधी तुझ्या आधी हा काटेरी मुकुट, दिस क्राऊन ऑफ थॉर्न, प्रेषित म्हणवणाऱ्यांनाही घालावा लागला होता. कारागारातील चोरांनी तुझ्या पूर्वीच त्यांची देखील हुर्रे केली आहे की आज द्वीपद्वीपांतरे ज्यांच्या चरणावर आपले मस्तक ठेवीत आहेत.
असा विवेक करीत मी त्या मनुष्याचे वर्तन सोशीत असावे. आज सोळा वर्षे झाली, पण अजून मला नक्की निश्चय करता येत नाही की तो मनुष्य काही बंदिवान म्हणत त्याप्रमाणे मजवर माझ्या मनास यातना देऊन तेजोभंग करण्यासाठी सहेतुक नेमला गेला होता की ते त्याचे वर्तन केवळ मूर्ख सहानुभूतीचा बाष्कळपणा होता. काही असले तरी त्याचे ते गाणे मात्र कानात गुणगुणत आहे. अजब तेरी कुदरत, अजब तेरा खेल, मकडी के जाले में फसाया शेर. एक दिवस मी त्यास म्हटले, बातमी तरी काही सांगा. तो म्हणाला, कसली बातमी दादा, या लोकांपायी तुम्ही व्यर्थ मेलात आणि अजून तुम्हास त्यांचा लोभ सुटत नाही. अहो कसले लोक आणि कसले लोकहित. हे पहा, तुम्हाला धरले झाले, सगळे बुरखा घेऊन बसले, कोणी हुकाचूक करेल तर शपथ. कसली बातमी अहो, आप मरे दुनिया डुबी. नुकतेच इंग्लंडमधले राज्यारोहण होऊन गेले होते. बंदिवानात सूट मिळेल म्हणून गप्पा उठवत होत्या. तो हवालदार माझ्याशी हे बोलून जातो तो कोणी एक अधिकारी जो मला कधी काही बातमी सांगे तो आला. त्याला पत्रे वाचावयाचा नाद नसे, पण मला बातम्या सांगाव्या लागतात म्हणून तो पत्रे थोडी चाळू लागला होता. तो आला आणि घाईघाईने म्हणाला, मद्रासला असे नावाच्या एका कलेक्टरला एका शाक्त ब्राह्मणाने गोळी मारून गोळी घालून ठार मारले. चिदंबर पिल्ल्याच्या खटल्याशी त्या अधिकाऱ्याचा काही संबंध होता असे म्हणतात. तुम्हाला याविषयी काय वाटतं? तो हवालदार पण दुपारी जेव्हा पुन्हा आला तेव्हा खोचून पाहत म्हणाला, का महाराज, मद्रासकडे आपले कोणी स्नेही आहे वाटते? मी म्हटले, कोण कुठे ते बंदीगृहात मला कसे कळणार? आणि आपणच मगा म्हणालेत ना की जे कोणी आहेत ते बुरखा घेऊन बसले आहेत, कोणी हुकाचूक करेल तर शपथ. यावर उपरोधिक मुद्रेने माना डोलवीत तो आपल्या शिपायास माझ्याकडे खुणवून म्हणाला, अर्क आहे अर्क. पण त्या अर्काचा निश्चित अर्थ मला अजूनही कळला नाही. क्वचित त्याने जी मद्रासची बातमी ऐकली ती मलाही कळली असावी असा संशय आला असावा आणि माझ्या उत्तरातील खोच त्यास कळली असावी. उपनेत्रांचा लिलाव. त्यावेळेस या उभ्या जगात माझी मत्ता म्हणजे एक माझे उपनेत्र आणि दुसरे एक आण्याचे अंगुलाकार गीतेचे लहान पुस्तक, या दोनच वस्तू काय त्या होत्या. पण आज सकाळी हवालदाराने त्या दोनही वस्तू मागितल्या. साहेब मागताय. उपनेत्र कशास मागतात हे कळेना. थोड्या वेळाने सुपरिटेंडंट आला. मी विचारले, उपनेत्र का नेले? त्याने सांगितले की तुम्हास राज्यक्रांतीच्या अपराधासाठी सर्व मत्ता जप्त केली जाण्याची शिक्षा झालेली असल्याने त्या वस्तूही जप्त करण्यात आल्या आहेत.
विलायतेत तुम्हास धरले तेव्हाच्या तुमच्याबरोबर सापडलेल्या ट्रंक, कपडे, पुस्तके इत्यादी सर्व सामानाचा आज उघड लिलाव होणार आहे. जे पैसे येतील ते सरकारात जमा होतील. खाजगी मत्ता म्हणून एक आण्याची गीता आणि उपनेत्रही जप्त व्हावेत याविषयी बंदिवान देखील हळहळले आणि काही शिपायांनी त्या लिलावातले सामान घ्यायचे नाही म्हणूनही ठरवले. पण मला हे कळताच मी त्यास कळवले की त्या सामानात अनेक मूल्यवान कपडे आहेत. ते मातीच्या मोलाने कोणीतरी घेऊन जावेत, त्यापेक्षा तुम्हीच नेल्याने मला अधिक आनंद होईल. कारण तुमच्यासारखे सहृदय लोक लिलावात बोलणार नाहीत, तर हृदयशून्य लोक बोलतील. तुम्ही माझे देशबांधव दूर राहाल तर कोणी गोरा निमगोरा सार्जंट ते लूट मारेल. त्यापेक्षा तुम्हीच लिलावात बोलून तुमच्या पुराबळास ते कपडे व सामान उपयोगी पडेल तर ते सत्कारणी लागले असे मी समजेन. असे सांगून त्या सज्जन शिपायास समजावण्याचा मी प्रयत्न केला. दुसऱ्या दिवशी उपनेत्र व गीता ही मला परत देण्यात आली, पण ती माझी म्हणून नव्हे, सरकारी सामान बंदिवानास वापरण्यास दिले म्हणून. अंदमानाचे चलान. आज तुरुंगात जिकडे तिकडे गडबड उडाली होती. आज अंदमानाचे चलान यायचे आहे. चलान हा आमच्या काराशास्त्रातील एक पारिभाषिक शब्द आहे. सर्व इलाख्यात मिळून ज्या ज्या अपराध्यास इतर सर्व अपराध्यात अधिक भयंकर समजले जाते त्यास काळेपाण्याची शिक्षा होते. त्या काळेपाण्याच्या शिक्षेतल्या भयंकरातही भयंकरतम ठरतील त्यास जन्मठेपेची शिक्षा होऊन ते प्रथम ठिकठिकाणच्या स्थानिक तुरुंगात ठेवण्यात येतात. त्यानंतर काही दिवसांनी त्यांच्या परीक्षा होऊन जे स्वदेशात व स्वसमाजात ठेवण्यास अगदी अपात्र ठरतात त्यास त्या त्या ठिकाणाहून ठाण्यास धाडण्यात येते आणि तेथे हे देशोदेशीचे भयंकरातील अस्सल बदमाश म्हणून ठरलेले अपराधी एकत्र करून अंदमानास धाडण्यासाठी काही दिवस ठेवण्यात येतात. या त्यांच्या पुढे जाण्याकरता म्हणूनच येण्यास चलान अशी आमची बंदिवानांची पारिभाषिक संज्ञा आहे. अट्टल चोर, निर्दय दरोडेखोर, नृशंस हत्यारी, खुनी, विशद, आगलावे अशा अनेक उग्र अपराधातही भयंकर अपराधी म्हणून ठरलेल्या या सद्गृहस्थांचा मेळा आज ठाण्याच्या तुरुंगात येणार आहे. तुरुंगात हा मेळा येण्याचा दिवस म्हणजे बहुतेकांना एक उत्सवाचा दिवसच वाटे, कारण कंटाळवाण्यापणाच्या पेचातून कशाही निमित्ताने का होईना पण सुटण्यासाठी ज्या त्या बंद्यांचा जीव झुरळीस लागलेला असतो. काही का होईना, एखाद्या कावळ्याचा उडता उडता एखादा पंख खाली का पडेना, एका चिमणीला दुसरी चिमणी मारू लागली की जितके का निमित्त घडेना, पण काही नवीन घडले की तेवढीच करमणूक एकसारख्या कंटाळ्यास थोडी तरी रंजवू शकते. मग आज तर चलान यावचे. जमादारापासून बंदिवानापर्यंत जो तो घाईत.
काळे पाण्याच्या या चलनाकरिता पूर्वीच्या तटबंदीच्या एका भिंतीचे आड एक स्वतंत्र कोठड्यांचा गाळा केलेला असे. तो झाडून झुडून साफ करण्यात, शिधासामुद्रीचे मोजमाप जमवण्यात, कपडे मोजण्यात आणि इतर अनेक व्यवस्था करण्यात अर्धे बंदिवान आणि त्यांच्या त्या धांदलीकडे आणि लगबगीकडे पाहण्यातच आपली लगबग करून घेत असलेले बाकी अर्धे बंदिवान गुंग झाले आहेत. चलान आले. तीन वाजण्याचा सुमार असेल. जो तो शेजारच्या बंदीस अधीरपणे विचारी, अरे चलान अजून अरे आले नाही का? इतक्यात फाटकातून म्हणजे तुरुंगाच्या दाराकडून बंदिवानातील काही लोक एकाएकी इकडे तिकडे वळताना दिसू लागले. चलान आले. काय आले? हो हो, अगदी दरवाजात. किती रे, कसे आहेत ते? प्रश्नांची आणि उत्तरांची आणि धावपळीची धांदल बंद्यातच नव्हे तर शिपायाची, कारण बंद्यांइतकेच एकसारखेपणास तेही कंटाळलेले असणार. इतक्यात खळ खळ असा अगदी दाट आवाज तालाने उठत अगदी जवळजवळ येत चालला. जो तो बंदिवान एकटा वा थव्याने त्या वाटेच्या आजूबाजूस शिस्तीस क्षणभर लाथाडून दडून बसला आहे. आले, चलान आले. कोणी अत्यंत उग्र, कोणी कठोर, कोणी भयंकर, कोणी बळकट, कोणी काळेकुट्ट आणि मधून मधून दर्शनीयही असणाऱ्या स्वरूपाची आणि मुद्रेची ती मनुष्य. कोणी छाती काढून ताठ, कोणी एखादा पराक्रम करून याव्या तसे दण दण पाय आपटीत, कोणी नमयतीव गतिर्दित्रम अशा ऐटीत, तर कोणी दुःखाने मान खाली घालून लज्जेने भीत भीत वर खाली पाहत. दोन व्यवस्थित रांगांनी शिपायांच्या हडेलहप्पीत चालण्याच्या चालताना आणि त्यांच्या बेड्यांचा तो खळखळ आवाज त्यांच्या त्या ताल धरताना मनास खरोखरच एक प्रकारची भयंकर गंमत वाटल्याविना राहत नसे. तो पहा, एक उग्र मुद्रेचा मिशा, दाढी आणि वाढवलेले लांब केस यांच्या राठ आणि रानटी प्रभावळीत बटबटीत आणि क्रूर असे ज्याचे नेत्र गर गर घुमतायत तो सिंधी मुसलमानातील एक पटाईत दरोडेखोर. बंदीची वस्त्रे देखील मोठ्या डौलाने बांधून, पायातील बेड्या कमरेस सहज खिळवून, आपले अंथरूण काखोटीस मारून मारे हसत आणि कोणास तरी हाक मारीत मोठ्याने बोलत एखाद्या विजयी वीराप्रमाणे चाललाय. शिपाई सांगतात की दोन वेळा काळे पाण्यावर जाऊन आला आणि आता जन्मठेपेवर काळे पाण्यास जात आहे. तो स्वतः सांगतो की त्याने काळे पाण्यावर मागे जमादारी केली आहे आणि असा दरारा बसवला आहे की एका ठेवलेल्या बंदिवान मुलास त्याच्या एका शत्रूशी त्याच्या परवानगीविना लढीवाळपणे बोलण्याच्या अपराधासाठी त्याने काठीच्या एका घावासरशी डोके फोडून जो खाली पडला तो तो दुसऱ्या दिवशी मरूनच गेला.
पण दरडीवरून काम करताना तो मुलगा पडला म्हणून रिपोर्ट देऊन हा दुष्ट जसाच्या तसा मोकळा झाला. काळे पाण्यास माझी जमादारी ठेवलेली आहे, गेलो की जमादार झालोच असे सांगून आणि अमेक अमके साहेब तमके साहेब अशी मोठमोठी नावे घेऊन तो बंदिवानातील नवागतास थक्क करून टाकी. इतके की त्यांच्यातील पोरसवदा बंदिवान आणि ज्यास अजून हृदय म्हणून काहीतरी उरले असल्याने काळे पाण्याची शिक्षेची लज्जा, पुढे कसे दिवस जातील ही चिंता वाटत होती असे इतर बंदी तो पुढे खरोखरच जमादार होऊन आपणास काहीतरी आधार देईल म्हणून त्याची येथपासून सेवा आणि हाजी हाजी करीत. वाटेतून ही बंदिवानांची टोळी येत असता कोणी केळी, नारळ, खाऊ, पैसे स्टेशनावरून दान देत आणि त्यापैकी कसे बेसे मिळाले असता हे बंदिवान त्या जमादारास देऊन टाकीत आणि गपचूप त्याचे पाय रगडीत. तोही तुमच्या डिगिन साहेबास नाहीतर त्या मॉन्टफर्ड साहेबास सांगून आत्ताच मुकादमीचे काम देऊन इत्यादी वाटेल ते नावे घेऊन वाटेल त्या बाताट जोखीत आपल्या उपभोग उपभोगेच्छेस त्यांच्या साधेपणाचा बळी घेत असे. ते पहा, मिसरुडीने न फुटलेले अठरा एकोणीस वर्षाचे पोर भांग पिणाऱ्यांच्या संगतीत पडून एक दिवस भांगेच्या निशेत आपल्या बहिणीने शिवी दिली म्हणून चाकूने तिने तिला भोसकली, तो ती ठारच झाली. आणि आता भीत भीत अंथरुणाच्या भाराखाली अर्धे वाकत, बेडी उचलता उचलत नाही म्हणून लंगडत लंगडत रडत ते चालले आहे. भीती ही की आता एकदा काळेपाण्यावर गेले म्हणजे माझे गाव आणि स्वजन मला पुन्हा कुठले दिसणार. या दोन टोकांमध्ये उग्रतेच्या, लज्जेच्या, निर्लज्जतेच्या आणि क्रौर्याच्या विविध प्रती क्रमांकवार लावलेल्या त्या हिडीस मिरवणुकीत खळखळ करीत चालत आहेत त्या पहा. पाहता पाहता मिरवणूक त्या तटबंदीच्या दारात घुसली. त्यांची पाहणी करण्यास काराधीप यावयास निघाला. बातमी कळताच जो तो बंदिवान जीव घेऊन धावपळ करत आपापल्या जागी जाऊन साळसूदपणे काम करीत बसला. शिपाई पण कोणी हू केले की अरे क्या बात करते है, कायदे से चलना म्हणून ओरडू लागले. जसे काही एका क्षणापूर्वी झालेला गोंधळ त्यास माहीतच नव्हता. जसे काही आतापर्यंत बंदिवानांपेक्षाही शिपायांची जी चलान पाहण्याची दाटी आणि घाई उडाली होती ती सर्व कायदेसच चालली होती. परोपकारी अधिकारी. दुसऱ्या दिवशी काळे पाण्यावर धाडण्यास आमची शरीर प्रकृती, वय इत्यादी योग्य आहे की नाही याची परीक्षा व्हायचे ठरले. एक परोपकारी अधिकारी मला म्हणाले, आपणास जर काळे पाण्यावर जायचे मनात नसेल तर आपणास येथेच ठेवण्याचा प्रयत्न मी माझ्या हातात आहे तितका तरी केल्याविना राहणार नाही.
मी म्हणाले मी म्हणालो, आपल्या सदिच्छेविषयी मी आपला आभारी आहे, पण मला हिंदुस्थानात ठेवणे हे मुंबईच्या गव्हर्नरांच्याही हाती बहुधा नसेल, तेव्हा आपण व्यर्थ त्रास घेऊ नये. त्या दिवशी माझी परीक्षा पंचांपुढे झाली. ते परोपकारी अधिकारीही तेथे होतेच. मला ताप आला होता, पण रीतीप्रमाणे वजन होऊन माझी काळे पाण्यावर धाडले जाण्याची पात्रता ठरली. अंथरूण माझे बगलेत देऊन, भांडी हातात देऊन, बेडी तशीच खळखळ करवीत माझी मिरवणूक काढण्यात आली. मीही त्या तटबंदीच्या दारात घुसलो. त्या दाराचा उंबरा म्हणजे काळ्या पाण्याच्या वेशीचा उंबरा होता. तो मी ओलांडला. हिंदुस्थानाचा संबंध सुटला. माझे अंदमानचे प्रस्थान ठेवण्यात आले. प्रकरण तिसरे संपले.